हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा वगैरे? माझी पण झालेली आहे. तर विषय आहे एका मुलीवर परत अत्याचार झाला आहे, तिचा मर्डर करून टाकलाय, बरोबर ना? तुम्ही पण ऐकलं असेल तर कमेंट्स करून नक्कीच सांगा. मला तर सगळ्यात लेट गोष्टी माहिती होतात, तरी पण मी तुमच्याशी शेअर करते. यशश्री म्हणून, यशश्री शिंदे असं नाव आहे त्या मुलीचं. तर त्या मुलीचा मर्डर केला आहे आणि मर्डर केला पण किती क्रूर बुद्धीने केला बघा. काय, तिचे केस कापले, चेहरा विकृत केला आणि तिच्या प्रायव्हेट पार्टवरती सुद्धा वार करण्यात आले. <clears throat> तर किती निर्घृण आणि किती असे राक्षस अवताराचे लोक आहेत बघा, विचार करा. त्या मुलांनी हा प्रकार घडवून आणला. तर त्या मुलांनी घडवून आणला म्हणण्यापेक्षा त्या मुलावरती काहीतरी पहिली हिनं तक्रार वगैरे केलेली होती आणि तो जेलमध्ये होता वाटतं. त्याला जेल झाली होती आणि तो जेलमधून सुटून आल्याच्या नंतर त्यांना ते बदला घेण्यासाठी हिच्या मागे मागे फिरला आणि ते सगळं कुठं जाते काय जाते माहिती ठेवली आणि नंतर त्यानं तो मर्डर केला. परंतु इतकं विकृत, इतकी इतकी घाणेरडी कसं काय करू शकतात बापरे. तर मुली सुरक्षित नाही आहेत. तुम्हाला नाही वाटत का कायद्यात बदल व्हायला पाहिजेत? <clears throat> खरोखर किती मुली महिला आता अशा तुम्हाला किती ऐकायला आलेत असे प्रकरण झालेले. तर खरंच कायद्यामध्ये बदल व्हायला पाहिजेत का नाही? आणि <clears throat> हे जास्ती करून मुस्लिमची मुलं करत आहेत मर्डरचं प्रकरण. आता हा पण मुस्लिमच होता आणि ह्या मुलांनी पण तो करण्याचा प्रकार केला, म्हणजे तिचा जीवच घेतला. परंतु आता ह्याच्यातून काय होणार? न्याय मिळणार का नाही त्या मुलीला? आणि मिळायला पाहिजे लवकरात लवकर. परंतु ती मुलगी काही वापस येणार नाही आहे. न्याय जरी भेटला तरी आपलं गेलेलं मूल वापस येतं का? नाही येत. परंतु न्याय हा तर मिळायलाच पाहिजे. आणि लवकरात लवकर न्याय जर भेटायला लागले, थोडं कायद्यांमध्ये बदल केले, शिक्षा वेगळ्या पद्धतीनं देण्यात आल्या किंवा जनतेच्या हाती सोपवण्यात आलं तर कदाचित हे प्रकार कमी होतील, मला तर असं वाटतं. बाकी ज्याची त्याची मर्जी, कुणाला काय वाटतं, बरोबर की नाही? आणि <clears throat> असे प्रकार घडू नयेत किंवा असे प्रकार घडतायत म्हणून याबद्दल सुद्धा खूप काही पाऊल उचलले पाहिजेत. परंतु आपलं काही तशी लक्षणं दिसत नाही आहेत. आपल्या भारतामध्ये तसे काही लक्षणं लवकर दिसत नाही आहेत. त्यामुळे खूप सारे गुन्हे घडत आहेत आणि अति प्रमाणात अशा तर ऐकायला येत आहेत, गुन्हे घडतायत ते, बरोबर की नाही? तर चला, मला आणखीन एक सरकारने जो कायदा काढला आहे, जर मुलांनी आईवडिलांना सांभाळलं नाही तर इस्टेट वापस घेत म्हणजे आईवडिलांच्याच नावावरती होणार. तर हा जो कायदा आहे तो एकदम एक नंबर कायदा आहे, ज्याच्यानी मुलं कमीत कमी त्या इस्टेटीच्या ह्याच्याने तरी आईवडिलांना सांभाळतील, बरोबर की नाही? नाहीतर आईवडिलांना पाहिजेच काय असतं हो म्हातारपणी, दोन शब्द प्रेमाचे, दोन घास, दुसरं काय लागतं त्यांना? ते काय तुम्हाला सोनं नाणं मागतात, ते तुम्हाला इस्टेट मागतात का, ते तुम्हाला फिरायला घेऊन जा म्हणतात? काहीच नाही. बिचाऱ्यांना दोन घास पोटाला चांगले द्या, दोन शब्द गोडीनं बोलाय दिवसभरात एकदा तरी त्यांच्याशी, बाकी काय पाहिजे त्यांना? नाहीतर त्यांचं किती आयुष्य राहिलेलं असतं, बरोबर की नाही? आजकालचे मुलं इस्टेट घ्यायला मरतात, बरोबर की नाही? इस्टेट मात्र पाहिजे, पण आई वडील नको, त्यांची इस्टेट पाहिजे. आईवडिलांकडनं सगळ्या सुखसुविधा पाहिजेत, आईवडिलांकडनं सगळं सोनं पाहिजे, आईवडिलांकडनं सगळं इस्टेट पाहिजे. एवढंच नाही तर आईच्या साड्यासुद्धा पाहिजेत. बघा तुम्ही मेल्यानंतर सून आणि आई लेक, सॉरी, सून आणि लेक साड्यांची सुद्धा वाटण्या करतात, दागिने काय असतील त्याच्या वाटण्या करतात. परंतु वाटण्या करायची वेळ येते तेव्हा नाही वाटण्या करावंशे वाटत. 6 महिने लेकीनं सांभाळावं, 6 महिने मुलानं सांभाळावं, हे जिम्मेदारी नाही घ्यायची कळत. परंतु हिस्सा मात्र अर्धा अर्धा पाहिजे, किंवा हिस्स्यासाठी भांडायचं, प्रॉपर्टीसाठी भांडायचं. म्हणजे जो कमवतो तो बिना अन्नापाण्याचा उपाशी मरतो आणि हे मागचे कोले कुत्रे भांडत बसतात, बरोबर की नाही? तर हे बघा, असं बी सांभाळत नाही तसं बी सांभाळत नाही, म्हणून आहे तोपर्यंत आयुष करून घ्या, खाऊन पिऊन घ्या. काही आत्ताचं आत्ता बघायचं, उद्याचं उद्या बघा. ते मुलांसाठी मुलांसाठी असं करून जमवून ठेवू नका, काही उपयोग नाही. कोणी तुमचं नाव काढत नाही, तुम्हाला जिवंत असताना बी कोणी सांभाळत नाही आणि मेल्यावर सुद्धा मग परत शिव्या देतात, काय कमवून ठेवलं किंवा काय ही करून ठेवलं, मागचे भांडत बसतात. त्याच्यापेक्षा मागं काही सोडायचंच नाही. काय आहे ना तेवढं खाऊन पिऊन आपण आहे तोपर्यंत मस्त राहायचं. तुम्हाला काय वाटतं फ्रेंड्स? मला तर खरं तुम्हाला सांगते, मी माझ्या वडिलाची परिस्थिती बघितली ना तेव्हाच ठरवलं मी की काही कमवून मागं ठेवायचं नाही. आता फक्त माझी एकच इच्छा आहे की माझ्या म्हणजे मुलगा तरी आहे मला, त्या मुलाला फक्त मला घरटं करायचे. का माहिती आहे का? कारण ना मला त्याच्या बापावरती विश्वास नाही. माझा मुलगा उद्या जर मी गेले तर माझा मुलगा रस्त्यावर येईल, उघडा पडेल. माझ्या मुलाला माझं स्वतःचं घर कसं का असं, झोपडी का असं मला माझ्या मुलासाठी करायची, माझी एवढीच इच्छा आहे आणि एवढ्यासाठीच माझी धडपड चाललेली आहे. बाकी आता मला जास्ती काही कुणाला कमवून ठेवायचं नाही आहे की ज्यांनी करून मागचे लोक हिस्सा मागतील, मागायला येतील तोंडवर करून, एवढं मला काही करून ठेवायचं नाही आहे. मला फक्त माझ्या मुलासाठी झोपडी बांधायची आणि तेवढीच इच्छा आहे. तुम्ही लोकांनी मला सपोर्ट करा. खरोखर मी आत्तापर्यंत कधीच कुणाला काही मागितलं नाही, पण माझी तुमच्याकडून खरोखर अपेक्षा आहे की तुम्ही फक्त सपोर्ट करा, बाकी काही करू नका. मला माझ्या मुलासाठी निवारा करायचा आहे. भले मी ह्या जगात असू नसू, कमीत कमी तो माझ्या आईचं घर आहे म्हणून त्याला कुणी बाहेर काढणार नाही, बरोबर की नाही? आणि तो सुखाने कमीत कमी आसरेला तरी राहील, एवढंच करायचं आहे मला. त्या खूप काही करायचं नाही, बंगला, गाडी हे असं तसं नाही, पण माझ्या मुलासाठी मला घर करायचं आहे, ज्यांनी करून माझ्या वडिलांनी पण माझ्यासाठी घर करून ठेवलेलं आहे. परंतु मी त्या घरात एवढी बाहेर राहिले, मंदिरात राहिले, परंतु मी कधीही तिथे गेले नाही, कारण मला माहिती होतं तिथे गेल्यानंतर माझ्यासोबत काय होणार आहे. मला तिथं राहू तर देणारच नाही, भांडण करणार आहेत. भाऊ आधीच माझ्याशी बोलत नव्हता, आधीच माझ्याशी भांडण करायचा, त्याला असं वाटायचं इथे येऊन राहीन आणि परत कशाला आपण चान्स द्यायचा, आधीच आपण परेशान झालेला असतो आणि परत अजून ह्याचं कमी होतं का म्हणून त्याचं मागं लावून घ्यायचं रोज उठून कटकट, म्हणून मी तिथं गेले नाही. नाहीतर तुम्हाला सांगते, ज्या घरात माझा भाऊ राहतो, 4 रूम टॉयलेट बाथरूमचं घर आहे ना, ते घर माझ्या वडिलांनी माझ्या नावावरती केलेलं आहे आणि मी त्याची सिग्नेचरसुद्धा अजूनपर्यंत दिलेली नाही आहे. तरीसुद्धा मी गेलेली नाही आणि जातही नाही. मी कसलाही हक्क दाखवत नाही हो कुठंच. मी म्हणते ना, मी माझे दोन्ही हक्क सोडलेत, माझा बाहेरचा पण हक्क सोडला आणि मी इकडचा पण हक्क सोडला. फक्त मी माझ्या स्वतःवरती विश्वास ठेवते की नाही, मरणाऱ्याला कुठच्या जागेत जाऊन जळायचे, बरोबर की नाही? परंतु माझी एकच इच्छा आहे की मुलासाठी काहीतरी मला थोडंफार करायचं आहे, बाकी मला कुणासाठी काही कमवून ठेवायचं नाही. आणि माझ्याकडे आता तेवढी ताकद बी नाही राहिली आणि माझ्याकडे ते खूप अवघड झाली परिस्थिती. असो, जे आहे ते. मी मागेच हा जर निर्णय घेतला असता, मी मागेच जर एखादं घर, छोटंसं जागा किंवा घर घेतलं असतं, तर आज कमीत कमी एवढी मला टेन्शन आलं नसतं आणि आज एवढी मला म्हणजे मनाला हुरहुर लागून राहिली नसती की मी गेल्यानंतर माझ्या मुलाचं काय होईल किंवा तो कुठं राहील, हे मला मनाला लागून राहणार नाही. त्यामुळे देवाने मला तोपर्यंत तरी साथ द्यावी, माझ्या मुलासाठी मी काहीतरी करल. आणि एवढीच इच्छा आहे आता फक्त देवाकडे, तेवढी इच्छा देवा माझी पूर्ण कर आणि तोपर्यंत मला जिवंत ठेव, बाकी काही नाही. इमोशनल होते पण मी कमजोर नाही बरं का. आणि होतं कधी कधी येतं डोळ्यात पाणी, परंतु आता मी खूप बदल केला, कारण सुरुवातीला तर खूप जास्त यायचं, पण इथं सगळे परत मला माझेच लोक मला म्हणायला लागले की कमजोर वाटते, कमजोर दिसून येते, तसं नको करू. रडावंसं वाटलं तर आईने स्पेशली मला सांगितले, रडावंसं वाटलं तर देवापाशी बसून रड, पण असं इथं कॅमेऱ्यासमोर रडू नको. परंतु काही काही वेळेला होतं, बोलत असताना इमोशनल झाले की डोळ्यातून पाणी येतं. परंतु मी कमजोर नाही आहे आणि मी आत्तापर्यंत खूप खूप साऱ्या गोष्टींना सामोरे गेली. त्यामुळे मी खणकट झालेलीच आहे, खंबीर झालेलीच आहे. परंतु ह्या दगडाला सुद्धा पाझर फुटतो. जरी मी दगड बनले असले ना ह्या सगळ्या परिस्थितीने, तरी कुठंतरी त्याच्यात सुद्धा कोमल मन आहे, जी कधीतरी हळू होत. त्याला खूप सारं दुःख झाल्यावर सुद्धा हळू होत. तसंच काहीच माझं झालं. चला, 4-5 दिवसापासून इकडे आणखीन बी पाऊस सुरूच आहे. दोनदा पूर येऊन गेलाय. बापरे, खडस वाचल्याचे दरवाजे परत उघडलेत काल. काय म्हणजे काय परिस्थिती ओढवून आणायची काय माहिती देवाला. परंतु असं नको व्हायला कधीच, कुठं काही व्हायला नको. सगळ्यांना सुरक्षित ठेवा. पाऊस आहे, प्रत्येकाने काळजी घ्या, बाहेर पडू नका. गरज असेल तरच बाहेर पडा, नाहीतर हे खूप भयंकर चाललेली परिस्थिती आहे, बरोबर की नाही? म्हणून माणसाने माणसाला दुखवू नये. कधी कुणाचा शेवटचा, आता हा माझा व्हिडिओ कधी माझा शेवटचा असेल तुम्हाला सांगता पण येणार नाही, बरोबर की नाही? कधी माणसाचा कुठलाही क्षण शेवटचा असेल सांगता येणार नाही. म्हणून आहे तोपर्यंत चांगलं बोला, चांगलं राहा, एकमेकाला जीव लावा. जर आपल्याला चांगलं बोलता येत नसेल, एखाद्याचं पटत नसेल, तर माझं तर असंच म्हणणं आहे, जर तुम्हाला एखादा व्यक्ती आवडत नाही, आता जसं की माझ्यावरून घ्या, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाही आहेत, त्याच्यातून काहीतरी सतत रडकी वाटते किंवा सतत गराणं करणारी वाटते किंवा काही काही म्हणतात काय कंटेंट वाटतं, काही काही म्हणतात घरातल्या गोष्टी रस्त्यावर आणते, काही काही म्हणतात घरातली इज्जत रस्त्यावर आणते, काही काही म्हणतात की बदनामी करते. तर जर तुम्हाला असं वाटतं तर तुम्ही व्हिडिओ बघू नका ना, बरोबर की नाही? जर एखाद्याला आपण एखाद्या व्यक्तीला आपण आवडत नाही, तर मी तर काय केलं असतं, मला जर एखादी व्यक्ती आवडत नाही किंवा तिचा स्वभाव आवडत नाही, मी काय करते, मी भांडण घालत बसतच नाही, सरळ बोलणं बंद करायचं. आणि एखादा समोरून चढून आला तर लगेच शिंगावर घ्यायचं, ही पण करायचं. तुम्हाला सांगते, गप्प नाही बसायचं, मागं नाही सरकायचं. चढून आला तर सोडायचं नाही आणि आपण चढून कुणाला जायचं नाही. हा रूल माझा आहे. आणि जर एखादी व्यक्ती आवडत नसेल, एखाद्याचा स्वभाव आवडत नसेल ना, तर मी डायरेक्ट बोलणं बंद करते. आणि जर समोरून व्यक्ती बोलत असेल ना, तर मी सांगत असते, मी शांत बसले बसू दे. मी पिसाळले की परत मग माझ्या नादी लागणं खूप अवघड असतं, मग ते समोरचा व्यक्ती हैराण होऊन जातो. खरंच तुम्हाला सांगते, मी तोपर्यंत शांत बसलेली असते. परंतु जर तुम्ही मला डिवचणार तर तुम्हाला बर्दाश्त करायची तेवढी हिंमत असली पाहिजे की मी खवळले याच्यानंतर काय होणार आहे. आणि माझं असंच आहे, आणि ते कुणा बाबतीत बी आहे, सगळ्यांना माहिती आहे. माझा हा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. मी कधीही कुणाच्या वाटेला जात नाही आणि जर गेलं तर मग सोडतच नाही, कुणी काही जरी म्हणू दे.
म्हणून माणसाने असं राहावं, माझं असं मत आहे की कसं आहे, तुम्हाला एखादी व्यक्ती नाही आवडत, नाही आवडत तर त्याचं तोंड बी नाही बघायचं. परंतु त्यानं असंच केलं, तो तसाच आहे, ती तसंच आहे, ती तसंच आहे, कशाला उगाचच एखाद्याला डवसता जगते. जसं की बघा, एक विद्याताई आहे इथं, विद्याताई म्हटली आहे, तिनं एका कमेंट्सला उत्तर दिले, बिचारी जगते जगू दे ना तिला. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही वाईट कमेंट्स करू नका. मी जगते, काहीतरीही करते, मला जगू द्या, जगा आणि जगू द्या, हे खूप महत्त्वाचं आहे. तिच्या बी सगळ्यांच्याच मला कमेंट्स चांगले असतात. काही जण असतात मूर्ख लोक येतात, असो, पण जे बी चांगले लोक आहेत आणि जे चांगले सपोर्ट करतात मला, चांगल्या कमेंट्स करतात, समजून घेतात, त्यांना खरंच मनापासून आभार तुमचे, धन्यवाद. तर चला, ही छोटासाच व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye. तर मला तुम्हाला हे शेअर करायचं राहून गेले की मी प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या आयडीचं नाव माझ्या आठवणीत राहणं मुश्किल आहे. तर कुणीही असं मनाला लावून घेऊ नका. तुम्ही सगळेच माझ्यासाठी फेवरेट आहात आणि तुम्ही सगळे माझ्या लिस्टमध्ये फर्स्टलाच येतात, हे पण सांगते. जेवढे चांगले आहेत, जेवढे चांगले कमेंट्स करतात ना, मी कधीही ते माझे दुसरे तिसरे असं काही नाही आहेत, सगळे माझ्यासाठी सारखे आहेत. आणि खरोखर तुम्हाला सांगते, भले आता हे लोक माझ्यासोबत आहेत, कधी असतील कधी नसतील, कारण की प्रत्येकाच्या चॉईस बदलत जातात. मी असं म्हणणार नाही आहे की तुम्ही माझ्या चॅनलवरतीच राहावं. तुम्हाला आणखीन एखादं टॅलेंट भेटलं, एखादी व्यक्ती चे व्हिडिओ आवडायला लागले, तुम्ही तिकडेही जाऊ शकता, तो विषय वेगळा. परंतु जोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर आहात तोपर्यंत तुम्ही चांगलेच लोक आणि माझ्यासोबत आहात, त्याच्याबद्दल धन्यवाद मनापासून. परंतु नाही का की असं समजू नका की हिचं नाव घेतलं, तिचं नाव घेतलं, असं काही नाही आहे. सगळेजण माझ्यासाठी सारखेच आहेत आणि तुम्ही सगळ्यांचे आयडीचे नावं लक्षात राहतील असं तर शक्य नाही आहे नावं होणं. काही वेळेला मी काही लोकांची नावं विसरते, तर मनाला लावून घेऊ नका. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मनापासून आभार की तुम्ही एवढे छान लोक आहेत आणि माझ्या फॅमिलीमध्ये जोडलेले आहेत आणि माझी फॅमिली आहेत आणि तुम्ही छान कमेंट्स करता, मला सपोर्ट करता. बाकी आणखीन मला पाहिजेच काय, बरोबर की नाही? तर चला.